हॅलो फ्रेंड, नमस्ते. माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी या ठिकाणी कटोरी ब्लाऊजवरती हा कटोरी कसा जॉईन करायचा हा मी तुम्हाला दाखवणार आहे. काही वेळेस तुम्ही कटोरी जॉईन करत असताना नवीन असल्यास प्रॉब्लेम होते. तर हे पहा, अशा पद्धतीने हे आधी ठेवून घ्यायचे, त्यावरती असे दोन्ही भाग एकत्रित करायचे. हे पहा, मुंडाचा भाग बाजूला साईडला करून त्या ठिकाणी अस्तर जॉईन करून घ्यायचे. त्याचप्रमाणे आता आपण कटोरीचा दुसरा प्लेटसुद्धा आपण तशाच पद्धतीने लावून घेणार आहोत. तर हे पहा, आधी अस्तर ब्लाऊज ठेवून घ्यायचा, त्यावरती अस्तर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा. हा राऊंड साईड दोन्ही एका साईडला आले पाहिजेत आणि व्यवस्थित असे जॉईन करून घ्यायचे. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी शिलाई घालून झाल्यानंतर आपण नेक्स्ट स्टेप करणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपण दुसरी नेक्स्ट स्टेप करणार आहोत. अशा पद्धतीने हा पार्ट ठेवून घ्यायचा, त्यावरती आपण जो गोल आकार कटोरीचा असतो तो ठेवून घेणार आहोत. तो आकार अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा, जो राऊंड शेप आहे तो ह्या साईडने ठेवून घ्यायचा आणि अस्तरचा भाग खालच्या साईडने ठेवल्यानंतर हा पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा. ठेवल्यानंतर आता आपण ह्या ठिकाणी जॉईन करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने मी या ठिकाणी जॉईन करून घेत आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. तर अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित हाताच्या साईडने धरून त्या ठिकाणी जॉईन करून त्या ठिकाणी शिलाई घालून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने या ठिकाणी मी ही शिलाई घालून घेत आहे. थोडं थोडं करत आपण या ठिकाणी शिलाई घालून घ्यायची असते. तर अशा पद्धतीने आपण हे दोन्ही पार्ट जॉईन करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने थोडं थोडं कापड धरायचं आणि त्या ठिकाणी जॉईन करून घ्यायचा. व्यवस्थित असा जॉईन करून झाल्यानंतर आणखीन एक शिलाई घालून घ्यायची. प्रत्येक ब्लाऊजवरती डबल शिलाई घालून घ्यायची. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात, मी हा पार्ट जॉईन करून घेतलेला आहे आणि हा एकदम राऊंड शेपमध्ये आलेला आहे. आता आपण या ठिकाणी आणखीन एक शिलाई घालून घेत आहोत. डबल शिलाई घातल्यामुळे ब्लाऊजची फिनिशिंग छान येते आणि शिलाई उकलली जात नाही, म्हणून आपण या ठिकाणी डबल शिलाई घालतो. तर हे पहा, अशा पद्धतीने आपले हे पॉईंट जॉईन करून झालेले आहेत. खालच्या साईडला आपण त्या ठिकाणी टक्स पाडून नंतर क्रॉसपट्टी जॉईन करून घ्यायचा असतो. पण मी ह्या ठिकाणी सेपरेट हा व्हिडिओ तयार केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने मी हा दुसरा भागसुद्धा जॉईन करून घेणार आहे. तर एक्स्ट्रा कापड कट करून त्या ठिकाणी जॉईन करून घेत आहे. तर तुम्हाला समजले नसेल तर तुम्ही आणखी एकदा पाहू शकता. तर अशा पद्धतीने हा दुसरा भागसुद्धा मी या ठिकाणी जॉईन करून घेत आहे. तर नेहमी त्याच पद्धतीने आपण ह्या ठिकाणी जॉईन करून घेणार आहोत. फक्त ह्या ठिकाणी हे पहा, अशा पद्धतीने या ठिकाणी आपले जॉईन झालेले आहेत. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार सुद्धा आहे.